ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राज्यपाल नियुक्त 12 आमदारांच्या याचिकेवर आता मुंबई उच्च न्यायालयात होणार सुनावणी. कोल्हापूर सर्किट बेंचमध्ये आज राज्यपाल नियुक्त 12 विधान परिषद सदस्यांच्या नियुक्तीविरोधातील 4 वर्ष जुन्या याचिकेवर सुनावणी पार पडणार होती. मात्र न्यायमूर्तींनी स्पष्ट केलं, हा संपूर्ण महाराष्ट्राशी निगडीत असल्याने मुंबई उच्च न्यायालयाच्या प्रिन्सिपल बेंचचे कार्यक्षेत्र आहे. त्यानुसार याचिका थेट मुंबईकडे वर्ग करण्यात आली.
कोल्हापूर बेंचकडे 12 MLCच्या नियुक्तीबाबतचा विषय याचिका ही ऐकण्यात आलेली होती. कर्णिक बेंच यांच्या पुढे जेव्हा ऐकवण्यात आली तेव्हा आमचे विधितज्ञ संग्राम भोसले यांनी घटनेच्या 173 जीचा मुद्दा उपस्थित केला आणि 173 जी प्रमाणे 14 ऑक्टोबरला जे 7 आमदार नेमले गेलेले आहेत ते त्या कायद्यानुसार नाही असा मुद्दा उपस्थित केल्यानंतर कर्णिक यांनी त्याच्यामध्ये निरीक्षण असं व्यक्त केलं की सदरचा मुद्दा हा संपूर्ण महाराष्ट्राशी संबंधित असल्यामुळे सदरची याचिका ही मुंबई उच्च न्यायालयाच्या चीफ जस्टिसकडे वर्ग करण्याचा 2 आठवड्यातला निर्णय दिलेला आहे. त्यामुळे याच्या पुढची ही याचिका चीफ जस्टिस मुंबई हायकोर्ट याच्या पुढे ती ऐकली जाईल आणि त्यावर तिथे ऐकून निर्णय होईल. त्यामुळे आज एवढंच झालंय की ही याचिका मुंबई उच्च न्यायालयाकडून मुंबई उच्च न्यायालयामध्ये ती वर्ग करण्यात आलेली आहे.
पुन्हा एकदा लांबणी पडली आहे.
हा, आता जानेवारीमध्ये याची याचिका ऐकली जाईल आणि जानेवारीमध्ये याविषयी काही ना काहीतरी निर्णय होईल.